तर चला बघूयात आज आपला सचिन कुठे घेऊन जातात काय. तर कंटिन्यू करा तुम्ही आमचा ब्लॉग आणि असेच आमचे ब्लॉग नेहमी बघत जावा. हा पण कंटिन्यू करा म्हणजे तुम्हाला समजेल आम्ही कुठे चाललोत काय. तर चला निघूयात आता.
स्वामींनी. त्यामुळे माझी तर भरपूर भावना बसले बघ आता.
मला ना माहिती का, मला माझं ना गणपतीवर लय म्हणजे लय श्रद्धा आहे प्रमाणाच्या बाहेर.
कोणी काय का म्हणा,
तसं माझं गणपतीच आहे बघा. माझं एवढी श्रद्धा आहे ना त्याच्यावर, आणि मी म्हणन ती मला भेटलं नाही असं होत नाही. माझ्यासाठी जर ते चांगलं असेल
मी तर स्वामींकडे काय माहित नाही, फक्त मला सुख द्या म्हटलंय, घरात शांती. त्याच आशेवर बसले होते मी.
घरातून शांत आहे. तर चला बघा आता आम्ही निघालोत. आता आम्ही स्वामी समर्थांच्या मंदिरात निघालोय. तर सचिन मला बोलले की आपण आज स्वामी समर्थांच्या मंदिरात जाऊयात. तर ते पण काही मंदिर मी पाहिलेलं नाहीये, ताईंनी आणि सचिननेच पाहिलेलं आहे, मी नाहीये पाहिलेलं. तर चला आपण आता त्या मंदिरात जाऊयात. कसे मंदिर काय आहे, तुम्हाला मी सगळं दाखवते. तर तुम्ही आमचा ब्लॉग कंटिन्यू करा. आपण जाऊयात आता मंदिरामध्ये. तर आता तिला ते काढून द्या, टोपण वरच वळून काढा. आंघोळच केली ह्यांनी तर.
तर चला मित्रांनो, आता आम्ही आलोय बघा shree Swami Samarth सेवा ट्रस्ट. तर मित्रांनो बघा, आता आम्ही एंट्री करतोय आतमध्ये. स्वामी समर्थाच्या मठात आलोय बघा मित्रांनो आम्ही. हे बघा, हे स्वामी समर्थांचं मठ. हर गुरुवारी मित्रांनो इथं खूप मोठा कार्यक्रम असतो स्वामींचा.
तर बघा आपण आता मंदिरात आलेलो आहोत, आपलं दर्शन झालेलं आहे. चला आपण तुम्हाला मंदिराच्या बाहेरचा परिसर मी तुम्हाला दाखवते आता. तर चला आपण बघूयात मंदिराच्या बाहेर परिसर कसा आहे ते सगळं. बघा इथे बाहेर कासव आहे आणि हे बघा सगळे स्वामींचे वेगवेगळ्या रूपातले सगळे इथं पोस्टर लावलेत बघा सगळे. टोटल 31 आहेत सगळे. छान परिसर आहे आणि मंदिर पण खूप छान आहे. मी पहिल्यांदाच आले या साईडला इकडे. आपण आधी प्रसाद घेऊयात. पिऊ प्रसाद घेतला?
Shri Swami Samarth म्हणायचं.
Thank you. Shri Swami Samarth.
हे काय पुरा नाही वाटतं, काय प्रसाद आहे बघा. हे समजा नाही. हा.
बघा हा असं इकडचा परिसर, इकडे या साईडला पण हे काउंटर आहे मंदिराचं स्ट्रीटचं. हे असं मंदिर आहे सगळं. पियुष, शंभू, सचिन ते पण आता प्रसाद घेत आहेत. माझा झाला घेऊन. आणि खरंच खूप छान मंदिर आहे, मूर्ती पण खूप मस्त आहे, मंदिर आहे मस्त, मला छान आवडलं. इथे दिवसभर ना खूप जास्त गर्दी वगैरे असते. आम्ही आता खूप सगळं उशिरा आलोत, सगळं काम वगैरे सगळं झाल्यानंतर आलोत. सकाळच्या वेळेस दिवसभर खूप गर्दी असते आणि जास्त करून मोस्टली ना गुरुवारची खूप जास्त गर्दी असते इथं. आम्ही आता गुरुवारी नाहीत आलेलो. इथलं बघा टाईम आहे यांचा, इथे दिले बघा त्यांनी टाईम. इथं पिण्याच्या पाण्याचं पण यांनी दिलेले आहेत. आणि इथं बाकी कधी असतं बंद कधी चालू. महाप्रसाद इथं गुरुवारी असतो. बाकी टाईम दिलेला आहे 9 ते 10:30 चालू असतं. इकडे काय CCTVच्या याच्यामध्ये सगळं प्रोटेक्शनमध्ये. आणि इकडे या साईडला बघा, मी तुम्हाला आधी पोस्टर दाखवले होते, आता हे इकडून बघा दुसरे पोस्टर सगळे वेगवेगळे. आता हे श्लोक आहेत.
समर्थांचे रूप आहेत ती, स्वामी समर्थांचे रूप आहेत ती.
हा ते सांगितलं ना, हे सगळे स्वामी समर्थांचे प्रत्येक वेगवेगळे रूप आहेत. आणि इथे बघा प्रत्येक रूपाचे इथे पोस्टरवरती ना श्लोक लिहिले आहेत बघा.
असं सगळं लिहिलेलं प्रत्येक ह्याच्यात भरपूर सारे पोस्टर आहेत सगळं. आणि हे असं मंदिर तर मी पहिल्यांदाच आले, खूप छान आहे, मस्त आहे, मला हे खूप जास्त आवडलं. बघा शंभू खेळतोय, त्याला मोकळं सगळं भेटतं इथं, काही घरात सारखं कुठं काही वस्तू नाही, काही नाही, अडचण नाही, सगळं मोकळं, त्यामुळं व्यवस्थित छान खेळतोय सगळीकडं. आता चालायला शिकला त्यामुळे छान खेळतो सगळीकडं आता तो. चला चला, पिऊ एवढी जास्त खेळत नाही, पण शंभू सगळीकडे खेळतोय, सगळीकडे. ए पडला पडला, उठ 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 शंभू, चला पुढं कट्टाया पडेल तो. आता आमचं दर्शन झालेलं आहे, चांगलं मस्त दर्शन झालं. आता दर्शन करून आम्ही आता घरी जायलाच निघालोत आता. पण पिऊ बोलते की सगळ्यांनी पाणीपुरी खायची.
पाणीपुरी किती का?
तर आता आम्ही बघा इथे पाणीपुरी खाणार आहे.
2 रुपये
हे काय कसली करत असते बघ.
4 प्लेट.
तर चला आता आपण पाणीपुरी खाऊयात. आता आम्ही सगळेजण पाणीपुरी खाणार आहेत आता. बघा इथे आता आम्ही पाणीपुरी खायला थांबलोत सगळेजण. भैया बनवून देत आहेत. तर सगळ्यात पहिल्या आधी पिऊला बनवून दिले. आता पिऊ पाणीपुरी आता खाणार आहे. आणि या साईडला बघा इकडे हा चिंचोली तलाव आहे, इथे गणपती विसर्जन होतात. आणि मी शंभूच्या टायमाला माझे फोटोशूट पण मी इथेच केलं होतं. खूप छान मस्त गार्डन आहे हे, फोटोशूटसाठी वगैरे मस्त आहे, ते छान फोटो क्लिक होतात. आणि या साईडलाच बघा इकडे गणपतीचं मंदिर पण आहे. आम्ही या पण मंदिरात आम्ही संकष्टीला वगैरे कधी कधी येतो आम्ही. तर चला चला आता बघा ताई पाणीपुरी खाणार आहेत, आपण बघूयात आता कसं खातात काय. तर करा सुरू करा ताई पाणीपुरी खायला. भैया मुझे भी दो. 1 2 3 स्टार्ट. काय झालं? हा मग काय पाहिजे? तर बघा आता मी मला पाणीपुरी घेतली, सगळ्यांची खाऊन पण होत आली. तिकडे सचिन खातायत, शंभूला घेऊन इकडे ताई खातायत, पिऊचं पण चालू आहे, माझीच राहिली आता मी मला पण घेतली. आता चला मी पण सुरुवात करते.
थांबा.
यायचं घरी.
तर आता आमची पाणीपुरी खाऊन झाली, आम्ही आलोत आता. आता ताई निघाल्यात आता. आम्ही तिथे शिरून त्यांना सोडणार आहेत आता इथे, त्यांना सोडून आता आम्हाला सानपाड्याला जायचंय.
यायचं माझ्या घरी.
तर चला ताई, आता आम्ही जातो, तुम्ही पण जावा घरी, मस्त खावा पिवा आराम करा. भरपूर फिरून झालं आज.
परत
आत्याच्या घरी आता आपण परत जाऊयात, आता नको, आता लेट झालाय आता.
उद्या ये, उद्या.
हा, आपण उद्या येऊयात आता परत, आता नको.
उद्या या.
आता पाऊस यायला लागलाय ना, मग आता आपल्याला जायचंय आता पटकन.
जाऊ का मग?
हा, बाय बाय, चला चला.
Bye bye.
आता ताईंना पण सोडलं, ताई पण आता घरी गेल्या आणि आम्ही पण आता निघालोय आता. बघा रस्ता, पाऊस पण येत होता, पाऊस आताच नुकताच गेलेला आहे. आता आम्ही पण चाललोय घरी, भरपूर लेट झालेला आहे आता. शंभूला पण भूक लागली आणि पिऊला, सचिनला सगळ्यांनाच भूक लागली आता. हे बघा इथं मंडळाचे गणपती बघा कसले भारी लागलेत सगळे विकायला. भरपूर सगळीकडे आता जागोजागी सगळीकडे मंदिरं दिसतं आपल्याला, मंडळाचे गणपती दिसत आहेत इथं. तर फायनली आम्ही आता घरी पोहोचलो. भरपूर लेट झालता, 10:30 वाजले आम्हाला घरी यायला. शंभूला पण आता जेवण वगैरे दिलं, तो जेवला, आता खेळतोय, झोपेला आता थोड्याच वेळात. तर आमचं पण जेवण राहिलं आता जेवायचं. चला आता आम्ही जेवण करतो, आपण भेटूयात आता नवीन एका ब्लॉगमध्ये.